नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर मोहीन आपल्या SAISAGAR ONLINE SERVICE या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना जे अतिवृष्टीचे अनुदान शासनाकडून मिळत आहे त्याबद्दल थोडक्यात अशी माहिती पाहणार आहे. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढलेले नव्हते, तर त्या शेतकऱ्यांनी आपले फार्मर आयडी आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन लवकरात लवकर काढून घ्यावे, अन्यथा आपल्याला शासनाकडून जे अतिवृष्टीचे अनुदान आहे ते आपल्या खात्यावर मिळणार नाही. त्यामुळे जर आपण अजूनपर्यंत आपला फार्मर आयडी काढलेला नसेल तर जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये लवकरात लवकर जावे. तिथे आपल्याला सोबत काय काय न्यायचे आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. आपण आपले आधार कार्ड सोबत ठेवायचे आहे. आधार कार्डामध्ये जो मोबाईल नंबर आपला लिंक असतो तो मोबाईल आपल्याला सोबत ठेवणे महत्त्वाचे आहे, तरच आपण आपला फार्मर आयडी काढू शकतो. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की फार्मर आयडी काढल्यानंतर तो पेंडिंग होतोय, तर शेतकऱ्यांना एकच सांगतोय की आपला जो पेंडिंग झालेला फार्मर आयडी आहे तो आपण आपल्या तहसील ऑफिसमध्ये जाऊन तिथे आधार कार्डची झेरॉक्स देऊन आपला फार्मर आयडी आपण अप्रूव्ह करून घेऊ शकतो, किंवा तलाठी यांच्याकडे देखील आपण विचारणा करून आपला फार्मर आयडी अप्रूव्ह करायचा आहे. तो अप्रूव्ह झाल्यानंतरच आपले अनुदान आपल्या खात्यावरती पडणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्या. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा असा देखील प्रश्न होता की शासन तर म्हणतंय की ज्यांचा फार्मर आयडी निघलेला आहे मग त्यांना डायरेक्ट DBT द्वारे अनुदान त्यांच्या खात्यावर पडणार आहे. मित्रांनो, तसं भरपूर शेतकऱ्यांना पैसे पडलेले देखील आहे. ज्यांचा फार्मर आयडी निघलेला आहे त्यांच्या डायरेक्ट अकाउंटवरती पैसे आलेले आहे, परंतु काही शेतकऱ्यांचे खाते पेंडिंग, फार्मर आयडी पेंडिंग असल्यामुळे त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पेमेंट आलेले नाही. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील एक प्रकारे आवाहन करण्यात आलेले आहे. तर तलाठी कार्यालयामार्फत आपल्याला एक प्रकारची केवायसी करण्यासाठी VK number मिळतो. तर VK number आपल्याला नेमका कुठे मिळेल, तर तलाठ्यांनी जे आपल्याला यादी पाठवलेली असते त्या यादीमध्ये आपल्याला VK number असतो. तर तो VK number घेऊन आपण आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये आपली केवायसी करून घ्यायची आहे. केवायसी केल्यानंतरच आपल्याला आपले अनुदान आपल्या खात्यावरती मिळणार आहे. त्यामुळे आपण ही बाब सर्वात महत्त्वाची आहे. तर आता नेमकी केवायसी करण्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट कोणकोणते लागतील हे मी आपल्याला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, जास्त डॉक्युमेंटची इथे आवश्यकता नाहीये. फक्त आपले जे यादीमध्ये नाव आहे त्या यादीसमोर आपला व्हीके नंबर असतो, तो व्हीके नंबर आणि आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल आपल्या सोबत ठेवायचा आहे, कारण त्या मोबाईलवरतीच आपल्याला एक OTP येणार आहे. त्या OTPच्या साहाय्याने आपण आपली केवायसी करून घेऊ शकतो. केवायसी झाल्यानंतर आपल्याला एक प्रकारची पावती सेंटरमधून मिळेल. आपल्या जवळचे जे सेंटर आहे तिथे गेल्यानंतर आपण केवायसी कंप्लीट जेव्हा कराल तिथे आपल्याला एक पावती मिळेल. ती पावती आपल्या सोबत घेऊन टाकायची आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या आता सध्या आधारला मोबाईल नंबर देखील लिंक नाही. तर मी मित्रांनो आपल्याला सांगू इच्छितो की आपण आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा, तिथे आपला आधार कार्ड न्या. आधार नेल्यानंतर स्वतः तिथे हजर राहा. तिथे आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्या. लिंक केल्यानंतर 72 तासाच्या आतमध्ये किंवा 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक केला जातो. लिंक झाल्यानंतरच आपली केवायसी होणार आहे असे नाही, लिंक झाल्यानंतरच आपली केवायसी होईल असे देखील नाहीये, कारण थंबचं देखील तिथे ऑप्शन दिलेलं आहे. जर आपला मोबाईल नंबर आधारला लिंक नसेल तर आपण आपला थंब ठेवून आपली केवायसी पूर्ण करून घेऊ शकता. धन्यवाद.